शेतकरी बंधूंनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विमा संदर्भातील एक दिलासादायक अशी अपडेट आहे. मित्रांनो, एकतीस मार्च पूर्वीच दोन हजार एकशे सत्त्याण्णव कोटींचा पीक विमा वाटप होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विमा संदर्भातील हे एक अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. कालच आपण या संदर्भातील एक अपडेट जाणून घेतले होते, ज्यामध्ये राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सध्या सुरू असलेल्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा जमा होणार असल्याची ग्वाही दिलेली होती. तर आज त्यांनी अधिकृतपणे त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर सोशल मीडियाद्वारे त्यांनी एक पोस्ट शेअर करत या ठिकाणी माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये परभणी जिल्ह्यात पर्जन्यमानातील तफावत आणि नैसर्गिक आपत्तीमुळे पंचवीस टक्क्यांपेक्षा अधिक शेती क्षेत्र बाधित आहे. तर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एकतीस मार्च पर्यंत विम्याची रक्कम वितरित केली जाईल. तर लक्षात असू द्या, संपूर्ण राज्यात पीक विम्याची रक्कम ही एकतीस मार्च पर्यंत वितरित केली जाईल अशा प्रकारची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अधिकृतरित्या दिलेली आहे. परभणीत दोन हजार चोवीस मध्ये एकूण चारशे सव्वीस पॉईंट पंचावन्न कोटींची अंतरिम नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात असल्याची सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि राज्यात पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत एकूण दोन हजार एकशे सत्त्याण्णव पॉईंट पंधरा कोटींच्या रकमेस मंजुरी देण्यात आली असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आशा करूयात की राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेल्या ग्वाहीनुसार एकतीस मार्च पूर्वीच राज्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा मिळून जाईल, शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होईल. तुम्हाला काय वाटते, एकतीस मार्च पूर्वीच राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल का? तुमचं मत काय आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.